आमदार निधी. मतदारसंघातील स्थानिक विकास कामे सुलभ करणे, नागरिकांच्या मूलभूत गरजा भागवणे आणि त्या परिसरातील रहिवाशांच्या जीवनमानात सुधारणा घडवून आणणे हे काम आमदार श्री भरतशेठ गोगावले यांनी आपल्या आमदार निधीमधून छोट्या रस्त्यांचे बांधकाम किंवा दुरुस्ती, ज्यामुळे स्थानिक वाहतुकीची सुविधा सुलभ झाली. श्री भरतशेठ गोगावले यांनी मतदारसंघात कोट्यवधींची कामे या योजनेतून मार्गी लावली आहेत, जसे की सामाजिक सभागृहे, सभामंडप, कोविडच्या काळात आरोग्यासाठी उपकरणे, एम एस ई बी आणि शासकीय कार्यालयात कॉम्प्युटर्स पुरवणे, वाचनालय आणि इतर बाबींसाठी आमदार निधीचा वापर पूर्णपणे झाला आहे.
गोरगरिबांच्या संकटकाळी सढळ हस्ते मदत करतात थेट, म्हणूनच पुन्हा एकदा आमदार भरत शेठ.